हॅलो, आम्ही दोघी कीर्ती आणि एकता तुमचे आमच्या या यूट्यूब चॅनल खमंग संगिनीमध्ये स्वागत आहे. नेहमीच उपवासाला काय करू असा प्रश्न पडतो. उपवासाच्या इतक्या रेसिपी आहे, पण आपण नेहमी साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे यावरच येऊन थांबतो. चला तर मग कुरकुरीत आणि झणझणीत साबुदाणा वडे आज कसे बनवायचे ही रेसिपी आज आपण पाहूया. आणि असे कुरकुरीत साबुदाणा वडे खाताच क्षणी तोंडात विरघळतील असे आज आपण बनवू. 4 ते 5 मीडियम आकाराचे बटाटे छानपैकी मऊसूद उकडून घ्यायचे आणि 10 ते 12 मिरच्या चांगल्या मीठ टाकून चांगल्या ओबडधोबड बारीक करून घ्यायच्या. उकडलेले बटाटे स्मॅशरने चांगले स्मॅश करून घ्यायचे. साबुदाणा बघताय ना किती मोकळा मोकळा झालेला आहे. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, कमी पाण्यामध्येच साबुदाणा भिजवायचा, म्हणजे तो असा मोकळा मोकळा होतो. साबुदाणा जास्त किचका असला ना की साबुदाणा वडे जास्त तेल पितात आणि त्यात बटाटेसुद्धा जास्त पाहिजे नाहीत. एवढ्या साबुदाण्याला 4 ते 5 बटाटे खूप झाले. ह्या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट पण थोडासा जाडसरच ठेवायचा, त्यामुळे वड्यांना खूप छान टेक्स्चर येतं. तुम्हाला उपवासाला जिरे चालत असेल तर याच्यामध्ये जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून छानपैकी एक जीव मळून घ्यायचं. चला तर मग वड्याचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण फोडणीची दही बनवायला सुरुवात करूया. ह्या फोडणीच्या दह्याबरोबर वडे इतके सुंदर लागतात ना, खूपच छान लागतात. ह्या दह्यामध्ये पाणी आणि ताक टाकून छान पातळसर बनवलेलं आहे. तुमच्याकडे ताक नसेल तर पाणी पण चालते. त्याच्यामध्ये थोडं मीठ, साखर आणि मिरची आणि जिऱ्याचा तडका टाकून छानपैकी एक संध करून घेतला आहे. बघितलं ना दह्याला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. चला आता वडे तळण्यासाठी आपण तेल तापायला ठेवून देऊया. तेल तापेपर्यंत आपण वडे बनवून घेऊ. वडे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठे असा मध्यम आकाराचा गोळा हातावर घेऊन छान चपटा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्या तळ हाताच्या मदतीने कडा छान एकसारख्या करून घ्यायच्या. इथे मी 5 ते 6 वडे बनवून घेतलेले आहे. तोपर्यंत तेलही तापलेलं आहे. तेल जास्त कडकडीत नको आणि खूप थंडही नको. चांगल्या ह्या गरम गरम तेलामध्ये सगळे वडे टाकून घ्यायचे. वडे तळण्यासाठी शक्यतो पसरट कढई असली ना तर जास्त वडे बसतात. गोल कढईमध्ये फक्त 3 ते 4च वडे बसतात. इथे वडे टाकल्याबरोबर शेंगदाणे तेल असल्यामुळं खूप फेस फेस वाटत होता, म्हणून थोडंसं चिमूटभर मीठ भुरकवलं. एक साईडनी वड्यांचा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आणि मग पलटी करायचे. वडे छानपैकी 3 ते 4 मिनटं दोन्ही साईडनी उलटपुलट करून छान लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. वडे तळताना मंद आचेवरच तळायचे. जर गॅस फुल असेल तर वडे आतून कच्चे राहतात, त्यामुळे मंद आचेवरच तळायचे. तुम्ही बघू शकता इथे एक सारखे आणि एकाच रंगाचे सगळे वडे तळलेले आहेत. नंतर ते छोट्या झाराच्या मदतीने एक मोठ्या झारामध्ये काढून छानपैकी तेल निथळून घ्यायचे आहे, म्हणजे वड्यांना काहीच तेल राहत नाही. आणि याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण तळून घेणार आहोत. चला तर मग तुम्हाला हे कुरकुरीत साबुदाणा वडे आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.